नमस्कार मंडळी, मी सोमनाथ, तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे पिठलं. पिठलं बनवण्यासाठी कढई घेतली, कढईमध्ये तेल ॲड केलं, तेल गरम झालं. तेल गरम झाल्यावर मी राई ॲड करतोय. राई ॲड केल्यानंतर मी जिरे टाकतो. जिरे टाकल्यानंतर आपण याच्यात आता कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता मस्त असा फ्राय झाला, आपण त्याच्यात बारीक चिरलेली लसूण आणि बारीक चिरलेली मिरची हे दोघं ॲड केले आहेत त्याच्यात. त्यांना मस्त मिक्स करून घेऊ. आणि आणि एक मीडियम साईज कांदा होता, त्याला मीडियम साईज कट केलेला आहे, तो पण मस्त याच्यात टाकला. याला मिक्स करतोय मस्त, याला मस्त मिक्स करून घेऊ. आणि पन्नास टक्केच त्याला फ्राय करायचा आहे, जास्त फ्राय करायचा नाही. आता त्याच्यात मस्त हिंग ॲड करतोय, हिंग पण मस्त मिक्स केला. त्याच्यानंतर आता याच्यात हळद हळद पण ॲड केली आहे, हळद पण मस्त मिक्स करून घेऊ. हे झालेलं आहे. गॅस लो केला. आता एक बाऊल घेतलं, त्याच्यात मी अडीचशे एम एल पाणी टाकतोय आणि बेसन पीठ घेतलेलं आहे. पोहे खायचे अडीच चम्मच जे राहतं ना आपले, हां तेवढं मी पीठ घेतलेलं आहे मापासाठी. मी एकट्यासाठीच बनवतोय. हे मिक्स झालेलं आहे आपलं. आपण आता कढईमध्ये ॲड करू. गॅस मी लोच ठेवला होता. आता मी याच्यात मिक्स करतो आणि हलवत राहतो. त्याला मस्त अशी हलवत राहायचं हळूहळू हळूहळू. हां, याच्यात सोबत मीठ इथे टाकून देतो. मीठ टाकल्यानंतर मी परत याला एकजीव करतो, मस्त हलवून घेतो, जेणेकरून खाली लटकणार नाही बुवा. आता आपण काय करू, याला शिजू देऊ. शिजवण्यासाठी मी याला पाच ते सहा मिनटं झाकण झाकून मस्त कमी गॅसवर गदगद उकळू देतो. आपले पाच ते सहा मिनटं झालेले आहे, मस्त गदकायला पण लागलं आहे आपलं पिठलं. आता आपण याच्यात कोथिंबीर ॲड करूया. कोथिंबीर मस्त ॲड करू. हां, आता परत भाकर टाकू आपण. भाकरसाठी मला छोटी भाकर टाकायची आहे, त्यासाठी मी थोडंसं पीठ घेतो, त्याला मस्त मळून घेतो. मस्त असं मळून घेतलेलं आहे, मस्त असं गोल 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 करतो. आता परातीत पीठ टाकलं, दोघं हातांना पीठ लावलं आणि थप थप थापून देतो. आता मस्तपैकी भाकर झालेली आहे आपलीवाली थापणून. आता याला मी ना तव्यावरती टाकतो. तव्यावर टाकली का मस्त असं पाणी फिरवून द्यायचं, दोघं साईड मस्तपैकी सेकून घ्यायचे भाकर.
ना आतला लफडा होईल ना बापा. दादा भाऊ म्हणे आवाज देणं सोपा की नाही रे.